हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी अगदी सोपा विषय घेणार आहे. आपण आपल्याला ओळखतो का? मी मला ओळखते का? आपण लोकांबद्दल बरंच बोलतो, तो तसा आहे, ही तशी आहे, अमुक असा आहे, माझी बहीण अशी आहे, माझा भाऊ असा आहे, माझी मैत्रीण अशी आहे. पण मी मला ओळखते का? मी काय आहे? नाही. आपण जरासा वेळ मिळाला की काय करतो? रील्स बघतो किंवा सिनेमा बघतो किंवा आणि काही बघतो. आपण आपल्याकडे बघतच नाही. म्हणून एक पूर्वीची म्हण आहे बघा, आपण एक बोट दुसऱ्याला दाखवलं की बाकीची बोटं आपल्याकडे दाखवतात, म्हणजे तू काय आहेस हे बघ. म्हणजे आज आपण विचार करायचा आहे, मी काय आहे, मी कशी आहे, मला ह्यातनं मी मला कशी सुधारू शकते, कुठे सुधारायला पाहिजे, कुठे माझे काय म्हणेन मी वीक पॉइंट्स आहेत, माझे स्ट्रॉंग पॉइंट्स आहेत, हे सगळं बघायचं आहे. पाहिजे ते एक कागद आणि पेन घ्या, ते लिहा तुमचे स्ट्रॉंग पॉइंट्स. लहानपणीपासून तुम्ही काय काय के केले, तुम्ही उत्तम खेळाडू होता का, उत्तम गाणं म्हणत होता का, चांगला स्वयंपाक करते मी, काही what ever it is. आणि नाही मला बिलकुल आवडत नाही तर पण, किंवा मला जमतच नाही, ह्या गोष्टी पण एका बाजूला लिहा. कुठली बाजू मोठी असते बघा, मला जमते ती बाजू मोठी असते. ओके, जमलेल्या बाजू आपण लिहिल्या. ते तुम्ही हवी एवढी रेकॉग्निशन मिळवले का? आहे. मला स्वयंपाक उत्तमपणे येते, मी उत्तम स्वयंपाक करते, पण हे चार लोकांना कळते का? नाही. मला येत असला तरी मला कॉन्फिडन्सच नाही आहे का? कोणालाही मी दाखवलेलं नाही, कोणी मला. आणि युजली आपल्याला काय असते, जनरली आपल्याला लोकांना हो छान आहे, लोकांना आपल्याला एप्रिसिएशन दिलं म्हणजे लगेच आपण मान्य करतो. मग काय करायचं आहे हे? मग हे पब्लिकपर्यंत पोचवायचा प्रयत्न करा.
व्हिडिओ करा, हवं ते तुमचे ग्रुपवर घाला किंवा तुम्हाला यूट्यूब चॅनल काढायचं असलं की तेच घाला. नाही आपल्याला तेवढं करायचं नाही ते ॲटलिस्ट आपले ग्रुपमध्ये तर करून घाला ना. किंवा घरात काही आपलं छोटंसं फंक्शन असते तेव्हा स्वतः बनवलेलं हे करा, म्हणजे चार चौघांना कळते. कुठे कोणाकडे जाताना स्वतः बनवलेल्या वस्तू घेऊन जावा. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आपले गुण नुसते असून उपयोगाचं नाही, ते चार चौघांना कळलं का नाही आपोआप तुमचं कॉन्फिडन्स वाढते. आणि कित्येक वेळेला आपण लोकावर प्रेम करतो, लोकाला रेस्पेक्ट करतो, हो ही ती किती हुशार, किती छान करतीये म्हणतो. आपण आपल्याकडे लक्ष देतो का? नाही, बरेच वेळेला नाही. मग आपण आपल्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. पाच मिनिटं स्वस्थ बसा, तुमचं तुम्ही जाणून घ्या, मी काय आहे, मी काय करू शकते, जरा समजून घ्या स्वतःला. आणि स्वतः जे तुम्हाला गोष्टी चांगल्या येतात त्याला स्वतःच स्वतःला एप्रिशिएशन करा, कौतुक करा. आपल्याकडे युजली काय झाले माहिती आहे का, आपण स्वतःबद्दल कधीच जाणून घेत नाही. लोकांबद्दल मात्र आपल्याला सर्व काही माहीत असते, स्वतःबद्दल नाही, काही माहीत नाहीये. त्यामुळे आपण काय करतो, आपण तुलना करतो आपली लोकाशी. आणि कित्येक वेळा तुलना करताना काय हो होते, हो ती माझ्यापेक्षा कितीतरी वरचढ आहे बाई, मला काही होत नाही तिच्यासारखं बोलायला, किंवा ती बाहेर जाऊन काम करून येऊन घरातलं सगळं किती छान करते, मला जमत नाही, असा आपण विचार करतो. करतो का नाही? असं नाही करायचं. स्वतःवर पण प्रेम करायला शिकायचं. हो ती छान करतीये पण मी पण छान आहे, मला ती गोष्ट येत नसेल पण मी रांगोळी सुंदर काढते, मी शिवणकाम चांगलं करते. त्यामुळे स्वतःवर प्रेम करायला शिकायचं. आपल्याकडे पूर्वीपासून काय झाले माहिती आहे का, आपल्याला स्वतःवर प्रेम करायला कोणी शिकवलं नाही, आई वडिलांनी नाही, शाळेत नाही, कॉलेजमध्ये नाही, कोणी शिकवलं नाही. त्यामुळे कधीच आपण आपल्याबद्दल विचार करत नाही. पण असं नाही चालणार ह्याच्या पुढे.
आपण स्वतःला ओळखलो नाही, स्वतःचे स्ट्रॉंग पॉइंट्स कळले नाही की बाकीचे आपलं मिसयूज करतील. आता जग बदललेलं आहे, पूर्वीसारखं नाहीये. त्यामुळे स्वतःला स्वतःबद्दल कॉन्फिडन्स पाहिजे. आणि कोणी आपल्याला काही म्हटलं म्हणजे लगेच हो मी तसंच आहे. आणि आपल्याकडे हे सगळ्याला बऱ्याच गोष्टी असतात बरं का. आता मुलंसुद्धा दोन तीन काही तीन नाही हल्ली दोनच, दोन मुलं असली तरी आई वडीलसुद्धा हां तो बघ किती छान करतो, तुला काही जमतच नाही. शाळेत गेल्यावर शिक्षक हां अमुक बघा किती चांगलं करतोय, तुला काय होतंय, तू नुसतं वेळ घालवतोस, तुला काही जमतच नाहीये, तू कधी सुधारणारच नाहीयेस. मित्र पण कित्येक वेळा तसं करतात. मग आपल्याला वाटतं हो मी असंच आहे का, मी बुद्धूच आहे का, मला काही येणारच नाहीये का? नाही, मला येणार आहे, ते म्हणतील मी त्यांना करून दाखवणार आहे. त्यामुळे कितीतरी गोष्टी किंवा कितीतरी लोक मी बघितलेली आहेत, एकेकाळी कशी होती आणि आज काय प्रगती झालेली आहे. ही कशामुळे प्रगती झाली? त्यांचं ते ओळखले त्यामुळे प्रगती झाली. मग आपण आपल्याला कधी ओळखणार? बाकी सगळ्यांचं करता तुम्ही, मग तुमचं तुम्ही कधी काय करणार? आज तरी घरात बसून आपल्याला शिकायला मिळते. शिकायला मिळणं म्हणजे नुसतं रील बघत बसायचं, नुसतं व्हिडिओ बघत बसणं नाहीये. व्हिडिओ बघितला तरी तो स्वतः फॉलो करायचा, एक्झिक्युशन करायचं, तर स्वतः करून शिकायचं. आणि आपल्यातल्या काही ब्लॅक पॉइंट्स, नको असलेले गुण असले तरी काढून टाका ते. ओके, स्वतःला खोटं बोलायची सवय आहे एखाद्याला असते, जाणीवपूर्वक तुमचं तुम्ही ती सोडून टाका. नाही माझं जीव जाऊ देत, मी खोटं बोलणार नाहीये. किंवा स्वच्छता नाही ठेवत एखाद जण, नाही काही असू देत, ह्याच्या पुढे मी स्वच्छ ठेवणार आहे सगळं. का होत नाही? होते, तुम्ही ठरवलात तर होते. पण लोकांना सांगून उपयोगाचं नाही. लोकांना सांगितलं तर तुम्हाला पटायला पाहिजे आणि तुम्ही त्याच्यावर काम करायला पाहिजे. मग आपण आपल्यावर कधीपासून काम करणार? ओके, स्वतःला ह्याची आवड आहे ते जरा आपण जास्त शिकूया ना, नवीन गोष्ट शिकूया, ऑफलाईन असेल ऑनलाईन असेल, तेच आपण बेटर होऊया.
आपण बेटर झालं की काय करा, तुम्ही तर लोकांसमोर ठेवायला शिका. लोकांसमोर ठेवा म्हणजे मी असं म्हणत नाही प्रत्येकाच्या घरी जाऊन दाखवत बसा, नाही. आता तरी आपल्याला किती पब्लिक प्लॅटफॉर्म्स आहेत. सोशल मीडियावर घाला, इन्स्टावर घाला आणि कशावर घाला. स्वतःकडे लक्ष द्या. आज आता मला वाटते कितीतरी अनवॉन्टेड गोष्टी चाललेल्या आहेत. हे कशामुळे चाललेल्या आहेत? स्वतःबद्दल विचार करायचा नाही, स्वतःबद्दल काही नवीन शिकायचं नाही, स्वतःची डेव्हलपमेंट करायला प्रयत्न करायचा नाही. त्याच्यामुळे कालच मी ऐकलं, एक बाई बारा वर्ष झालीत लग्नाला, हां, एक मूल आहे. इन्स्टावर आठ दिवसात मैत्री झालेले पुरुषाबरोबर पळून गेली आहे, मुलाला नवरेपाशी सोडून. हे कशामुळे एवढी हलकी डोकी होतात? जरा स्वतःवर काम करा. आपण जरा आपल्यावर असं कोणाचाही विश्वास बसावा असं वागा. त्यामुळे आपण आजपासून स्वतःवर काम करायचं, लोकांकडे नाही बघायचं. लोक काही म्हणू देत, मला माहीत आहे मी काय आहे आणि मी माझी खरी खरी मैत्रीण किंवा माझा मी खरा खरा मित्र आहे. त्यामुळे मी स्वतःवर काम करणार आहे, स्वतःचं डेव्हलपमेंट करणार आहे. बघू कोण आजपासून स्वतःवर स्वतःचे प्रगतीसाठी काम करायला लागणार आहात, मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अच्छा, have a good day.